व्यसनापासून मराठ्यांच्या लोक लांब जा तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि व्यसनापासून लांब जा जगाच्या पाठीवर फक्त मराठाच प्रगत म्हणून जातो एक नंबरला असणार व्यसनापासून सगळे लांब जा ते बाधा टोकरायचे कमी का काय टोकरीचं रूप बांध आम्हाला माझं दिवसभर हिंडते ते तिकडे तिकडे तिसरा बारा घोरप घेऊन जाते बांध टोकरी तो काय टोकरी जोडे पाच पाच पिढ्या झाल्यात लोक बोलणार आपले साडेसातशे लोक पंचवीस पंचवीस वर्ष न बोलणारे एका ताटात बसविले मराठा आता सुधारलाय या आठ महिन्यात एकही महाराष्ट्रात केस नाही मराठीची एक सुद्धा मराठ्यांनी भारणात बनते दोन दोन फूट बांध सोडून द्या काय फरक नाही पडा मरा लागलात का तुम्ही दोन दोन फूट सोडून दिले आज बांध बांध टोकरायचे बांध बंद आपली जात सुधारली म्हणून समजा बाकीच मी बघतो ना जीव पणाला लावला भावा हो मी माझ्या जातीचे लेकर सुधारावेत म्हणून मरायला सुद्धा घेत नाही जीवाचे बाजूला दोनदा मरणाच्या दाढातून बाहेर आलो मी उपासना जायचं तरी भेट नाही मागे सरकत दिन दारू सोडा फक्त तुमच्या लेकराचा कल्याण कसं वाटणार होत आणि यावेळेस एकजूट झाली ती आता वायाला नाही देऊन द्यायची तुम्ही कोणालाही मदत करा मी म्हणतच नाही तुम्ही कोणाला करा पण हा सर पाडा पाच पिढ्या उभा नाही राहिला पाहिजे तिथून पुढे त्याचा पोलीस इतक्या ताकदीनं पाडा पाडणार आला तरुण पाच पिढ्या तर म्हणलं पाहिजे ते आपल्या लोकात नाही राहायचं मराठ्यांना इतक्या ताकते ना बाळा मराठ्याची एकेची भीती आहे मताची नाही हा मताची मराठ्यांची भीती नाही एकेची आहे अठ्ठ्याऐंशी एका राज्यात उमेदवारी एम पी उत्तर प्रदेश एका टप्प्यात निवडणूक महाराष्ट्रात अठ्ठेचाळीशी पाच टप्प्यात ये आणि प्रत्येक टप्प्यात त्यांना कोणतं प्रधानला आणायचं इथंच मराठी जिंकले